घडणारी शाळा हे पुस्तक शिक्षकांसाठी प्रेरणादायी प्राध्यापक रंगनाथ पठारे अकोले प्रतिनिधी प्रयोगशील शिक्षक भाऊसाहेब कासार यांचे घडविणारी शाळा एक शिक्षकी शाळेच्या शिक्षण समृद्धीचा प्रवास हे पुस्तक शिक्षकांसाठी प्रेरणादायी असल्याचे मत ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक रंगनाथ पठारे यांनी व्यक्त केलं अकोले महाविद्यालयात घडणारी शाळा या पुस्तक प्रकाशन समारंभात ते प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते यावेळी व्यासपीठावर संगमनेर महाविद्यालयाचे माजी प्राचार्य के के देशमुख गट शिक्षणाधिकारी अभय कुमार वावळ ज्येष्ठ पत्रकार प्रकाश टाकळकर अकोले महाविद्यालयाचे उपप्राचार्य अशोक दातीर विस्तार अधिकारी डी डी वागचौरे प्राध्यापक बी एम महाले लेखक भाऊसाहेब कासार आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी प्राध्यापक रंगनाथ पठारे पुढे म्हणाले वाचन हा शिक्षकांच्या शिक्षणाचा भाग आहे घडणारी शाळा हे पुस्तक शिक्षकांना स्वतःला समृद्ध करण्यासाठी महत्वाचे असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले मराठीच्या वेगवेगळ्या छटा आहेत तिची सर्वच रूपे शुद्ध आहेत पालकांनी आपल्या मुलांचे प्राथमिक माध्यमिक शिक्षण मातृभाषेतूनच करावे ग्रामीण भागातील मुलांची बोली संस्कृती मराठीला अनुरूप असते म्हणून शिक्षण परिसरातील भाषेतच उपलब्ध असायला हवे असे यावेळी त्यांनी सांगितले यावेळी बोलताना प्राचार्य के के देशमुख म्हणाले घडणारी शाळा या पुस्तकात आदिवासी भागातील एक शिक्षकी शाळेत मुलांना शाळेत आणण्यापासून तर गुणवत्तापूर्ण शिक्षणांपर्यंतचे अनेक प्रसंग लेखकाने आपल्या सकस लेखन शैलीत मांडल्याचे त्यांनी सांगितले शिक्षणाचं कार्य करण्यासाठी तसेच प्राथमिक शिक्षकांसाठी शिक्षणासाठी दिशादर्शक पुस्तक असल्याचे यावेळी प्राचार्य देशमुख म्हणाले प्रयोगशील शिक्षक लेखक भाऊसाहेब कासार यांनी पुस्तक लेखनामागचा इतिहास उलगडून सांगितला पुस्तकाचे मुखपृष्ठ रेखाटणारे कलाशिक्षक मीनानाथ खराटे जालिंदर पावसे यांचा यावेळी विशेष सन्मान करण्यात आला अकोले महाविद्यालयाच्या के बी दादा सभागृहात झालेल्या पुस्तक प्रकाशन समारंभासाठी यावेळी शिक्षकांची लक्षणीय उपस्थिती होती ज्ञानदीप प्रतिष्ठानच्या योग्य नियोजनामुळे दोन चांगली व्याख्याने ऐकायला मिळाल्याचे यावेळी उपस्थितांनी सांगितले कार्यक्रमाचे प्रास्ताविक दीपक पाचपुते यांनी केले पाहुण्यांचा परिचय सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी डी वाघचौरे यांनी करून दिला प्रकाशन समारंभाचे प्रभावी सूत्रसंचलन करत शिक्षक अनिल कडलक यांनी उपस्थितांची दाद मिळवली ज्ञानदीप प्रतिष्ठानचे बाळासाहेब शेळके यांनी आभार मानले कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सतीश वैद्य अनिल पवार बाळासाहेब तोड तोरमण नामदेव सोंगाळ गणपत सहाणे दत्तात्रय शेळके ज्ञानदेव फापाळे सुनील शेळके ललित छल्लारे आणि भाऊसाहेब हासे आदींनी विशेष परिश्रम घेतले